नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
ते काय ना का तुझं?
मल्लिका अनिल थोरात.
काय करतेस?
मी हे चाललं आहे ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशन म्हणजे कुठल्या इयरला?
First year.
Science की काय?
BA.
बरं, काय वाटतं तुला आता हे जे महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती सुरू आहे सध्या आणि वंचित बहुजन आघाडी म्हणजे गेल्या लोकसभेच्या वेळेला जे वातावरण निर्माण झालं होतं, संविधान बदलण्यात धोका जो नेरेटिव्ह जे पसरवण्यात आलं होतं, त्यामुळे मृतावस्थेत असलेली काँग्रेस जिवंत झाली आणि बाळासाहेबांना बी टीम म्हणून संबोधण्यात आलं. तुला काय वाटते, आता या विधानसभेत तेच वातावरण निर्माण होईल की वंचित बहुजन आघाडी काही बाजी मारेल?
वंचित बहुजन यावेळेस बाजी मारेल, कारण अंकुशभाऊ वाकपांजर यांची निशाणी गॅस सिलेंडर, 5 नंबरचं बटन दाबून सर्वांनी त्यांना निवडून द्यावे.
बरं, तू मला सांग, तू ग्रॅज्युएशन करत आहे सध्या, तू एक विद्यार्थिनी आहे, तरुणाईला तुझा काय संदेश राहील?
तरुणाईला हाच संदेश आहे की आपण अंकुश भाऊला निवडून जर दिलं तर ते आपल्या काही समस्या दूर करतील. जसं की आता आपल्याला फॉर्म भरायला गेलं तर 1000 रुपये DD आहे, त्याच्यामुळे ते लाडकी बहीणचे पैसे देतात 1500 रुपये आणि आपल्याला महिन्यातून फॉर्म निघतात 4 ते 5, त्यांना 5000 रुपये आपल्याजवळून जातात. त्या 1500 रुपयात आपण काय करायचं?
म्हणजे तुला काय वाटते, म्हणजे काहीतरी वेगळी योजना पाहिजे?
हां, योजना नाही, आपण अंकुश भाऊला जर निवडून दिलं तर आपण त्यांना आपल्या समस्या सांगू शकतो.
तर ही जी युवती आता आपल्यासोबत तिनं चर्चा केलेली आहे की 1500 रुपये ते देतात, परंतु 4 फॉर्म निघतात आणि जवळचेच आपल्या पैसे जातात. तेव्हा आपण या 7000 रुपये असतील किंवा 1500 रुपये महिन्याचे असतील, लाडक्या बहीण योजनेचे पैसे असतील, त्याच्या बाई न लागता अंकुश वाकपांजर यांना जर आपण निवडून दिलं तर कदाचित काहीतरी उपाययोजना विद्यार्थ्यांसाठी केल्या जातील, युवकांसाठी केल्या जातील, असे या युवतीचं म्हणणं आहे. बघूया यांच्या प्रयत्नांना किती यश येते. आपण पाहत राहा Vidharbha raj 358 Prabhudas Shingale.